नमस्कार, pujyanagrinews मध्ये आपलं स्वागत आहे. आता पाहूया ठळक घडामोडी. pujyanagrinews मध्ये आपले स्वागत आहे. परंडा तालुक्यातील महत्त्वाच्या घडामोडी. अनेक वर्षांपासूनची प्रतीक्षा संपली. जिल्हा परिषद पंचायत समितीचं आरक्षण जाहीर. आरक्षण जाहीर होताच राजकीय हालचाली सुरू. जिल्हा परिषद पंचायत समितीच्या निवडणुकीत नवीन चेहऱ्याला संधी मिळण्याची शक्यता. महालक्ष्मी कन्स्ट्रक्शन विना रॅम्प 50 फूट विहीर व शेततळ्याचे खोदकाम योग्य दरात करून मिळेल. पत्ता वडनेर, तालुका परंडा. संपर्क 9075426642. आता बातमी विस्ताराने. मार्च 2022 साली पंचायत समिती व जिल्हा परिषदेचा कार्यकाल संपल्यानंतर लांबलेल्या निवडणुका कधी जाहीर होतात याकडे लक्ष लागलं होतं. सोमवार दिनांक 13 ऑक्टोबर रोजी जिल्हा परिषद गटाचे व पंचायत समितीच्या गणाचे आरक्षण जाहीर करण्यात आले आहे. परंडा तालुक्यात जिल्हा परिषदेच्या 5 जागा असून शेळगाव जिल्हा परिषद गट सर्वसाधारण, अनाळा गट सर्वसाधारण महिला, जवळा गट सर्वसाधारण, डोंजा गट सर्वसाधारण, लोणी गट ओबीसी महिला. तर पंचायत समितीच्या 10 गण असून चिंचपूर बुद्रुक गण सर्वसाधारण, शेळगाव गण ओबीसी महिला, अनाळा गण ओबीसी, खासापुरी गण सर्वसाधारण महिला, जवळा निजाम गण सर्वसाधारण, सिरसाव गण सर्वसाधारण महिला, डोंजा गण सर्वसाधारण, सोनारी सर्वसाधारण, वडनेर गण सर्वसाधारण महिला, लोणी गण अनुसूचित जाती महिलेसाठी आरक्षित करण्यात आले आहे. जिल्हा परिषद पंचायत समितीचं आरक्षण जाहीर झाल्यानं इच्छुक असलेल्या उमेदवारांची प्रतीक्षा संपली असून या निवडणुकीत अनेक नवीन चेहऱ्यांना संधी मिळण्याची शक्यता आहे. परंडा तालुक्यातील शेळगाव जिल्हा परिषद गटात 21,799 मतदार तर अनाळा गटात 19,590 मतदार, जवळा निजाम गटात 21,000, डोंजा गटात 22,390 मतदार, लोणी गटात 22,489 मतदार असे जिल्हा परिषदेच्या 5 गटात एकूण 1,07,256 मतदार आहेत. या बातमीचे प्रायोजक आहेत जगदंब ई बाईक शोरूम परंडा. नवा वेग नवा मार्ग, पेट्रोलला करा bye bye. Kite electric bike घ्या व करा पैशाची बचत. 1 वर्ष warranty, guarantee, sales and service, Bajaj loan सुविधा. दसरा व दिवाळीसाठी बुक करा व सवलत मिळवा. पत्ता गोलाई चौक, सोनारी रोड, परंडा.
चालू घडामोडींचे अपडेट्स जाणून घेण्यासाठी आपल्या Pujyanagri Newsला सबस्क्राईब जरूर करा, लाईक करा, शेअर करा व कमेंट देखील करा. बेल आयकॉनवर प्रेस करा व नोटिफिकेशन्स मिळवा.